Hello everyone, welcome to my channel. सर्वांचं खूप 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 स्वागत आहे आपल्या आजच्या या व्लॉगमध्ये. तर इकडे आमचा सकाळचा नाश्ता चालू आहे आणि मी सकाळी नाश्त्यात बनवलेलं होतं उपीट. त्यानंतर दहा साडेदहाला पाहू शकताय तुम्ही किती जास्त कर्कश असं ऊन जे आहे ते बाहेर पडलेलं आहे. तर इकडे सुरू झालेला आहे आमचा उन्हाळी जुगाड. हे हिरवं कापड घरामध्ये असंच पडून होतं, तर आता याचा काहीतरी उपयोगही करायचा आहे. आणि सोनू जे तो सारखा बाहेर खेळतो, तर त्याला थोडीशी सावलीही इथे करायचं चाललेलं आहे. उन्हाचं काय होतं ना, बाहेर फरशा असल्यामुळे त्याच्या झळया सगळ्या आतमध्ये येतात आणि तेच थोडंसं इथे सावली करायचा प्रयत्न चालू आहे. जा मदत कर त्यांना, जा. पाय भाजतं ते. उन्हाळा जसं की आमच्या इथे खूप जास्त जाणवायला लागला आहे, त्याच्यामुळे हे जरा सावलीसाठी चालू आहे, कारण सुट्टी लवकरच लागणार आहे आणि सुट्टी असली की सोनू अजिबात घरामध्ये बसत नाही, सोनू सतत बाहेर असतो. मग आता पर्याय काय, तर हे हिरवं कापड जे आहे ते वरतून इथून लावून घेणार आहे, जेणेकरून त्याला इथं खेळायला जागा होईल, इथं खेळता येईल त्याला म्हणून. आणि ऊन खूप. ही क्लिप आहे दुसऱ्या दिवशीची. दुसऱ्या दिवशीची म्हणजे रंगपंचमीची. तर रंगपंचमी दिवशी सकाळी सकाळी साडेसात आठ वाजल्यापासूनच आमच्या इथे तर खेळायला सुरुवात झालेली होती रंग. या पोरांनी काय केलं, घरातून बादल्या घेऊन आले आणि इथे जो टँकर होता त्याच्यातून दोन तीन बादल्या काढल्या आणि मग रंगपंचमी खेळायला सुरुवात केली. तर त्या टँकरमधलं पाणी पण भयंकर गरम झालेलं होतं, ते घेऊन मग यांची रंगपंचमी जी आहे ती खेळणं इथं चालू होतं. इकडे धुलिवंदन दिवशी रंग जो आहे किंवा पाणी जास्त खेळलं जात नाही. इकडे गावाकडे फक्त रंगपंचमी दिवशीच खेळलं जातं आणि ते सुद्धा सगळी लहान लहान मुलंच खेळतात. आणि ही जी बारकी आहे ती सोनूचे पप्पा शूट घेत होते, त्यांच्या अंगावरती मस्त अशी पाणी मारत होती. ते गेले होते ही पोरं काय करत आहेत ते पाहायला. यांनी मस्त त्या टँकरमधून पाणी काढलं आणि यांची रंगपंचमी खेळणं चालू होतं. मग यांच्याकडे थोडंसं लक्षही द्यायला पाहिजे होतं, कारण पाणी वेस्ट गेलं असतं. मग हे इथेच थांबले होते आणि मग त्यांना थांबवलं की जास्त पाणी घेऊ नका, तुम्हाला ते टँकरवाले काका ओरडतील म्हणून. आणि यांनी हे पाणी काढलं आणि मस्त अशी रंगपंचमी जी आहे ते खेळत आहेत इथे.
तुम्हा सर्वांना रंगपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हॅपी रंगपंचमी.
रंग खेळून झाला, सोनूला घेतलं घरामध्ये आणि त्याला आंघोळ करायला लावली. आणि माझी आंघोळ पहिलीच झालेली होती. आज सगळं लवकर झालं, सकाळी लवकर उठलं होतं त्याच्यामुळे लवकर झालं आज सगळं आवरून. मग माझी आंघोळ वगैरे झाली होती, तर मी घेणार आहे माझं गरम पाणी. आणि आजकाल मी गरम पाण्यासोबत थोडंसं चिया सीड्स जे असतात तर ते सुद्धा वापरते आणि ते दोन्ही मिळून मग मी जे आहे ते पाणी पिते आहे. चिया सीडमुळे काय होतं ना की जास्त लवकर भूक लागत नाही आणि पोट आपलं फुलफुल राहतं आणि जास्त म्हणजे ओव्हर इटिंग होत नाही. तर ते सुद्धा मी घ्यायला सुरुवात केलेली आहे. थोडंसं कोमट पाणी आणि कोमट पाण्यामध्ये मग ते भिजवलेले चिया सीड जे असतात तर ते मी टाकते आणि ते पाणी जे आहे ते मी पिते आहे. तर बघू शकता इथे तुम्ही गरम पाणी करून घेतलं, पण नॉर्मलच गरम घेते, कारण आता उन्हाळा आहे ना, तर जास्त गरम पाणी नको वाटतं प्यायला. तर मग मी आपलं कोमट घेते जितकं आपल्याला सहन होईल तितकं, पण थंड पाणी मी पित नाही आहे एवढं सांगेन. त्यानंतर चहा ठेवते इथे आणि काल दूधवाले आमचे आले नाही त्याच्यामुळे आज कोरा चहा जो आहे तो ठेवलेला होता. शक्यतो मी चहा घेतच नाही आहे म्हणजे सकाळचा तरी, पण आज मिस्टरांना सुट्टी आहे तर मग ते त्यांना चहा लागतो, तर मग त्यांच्यासाठी ठेवला आहे, पण काळा चहा ठेवलेला होता. ते इथे बघू शकताय तुम्ही, हे चिया सीड मी रात्रीच भिजू घातलेले होते आणि त्याच्यामध्ये आता गरम पाणी घातलं आणि हे पाणी जे आहे ते मी आता पिणार आहे. Hello everyone, welcome to my channel. सर्वांचं खूप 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 स्वागत आहे आपल्या आजच्या या व्लॉगमध्ये. आजच्या व्लॉगची सुरुवात मी केलेली आहे सकाळी आणि आज आहे रंगपंचमी. तर सर्वांना रंगपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सोबतच मी इकडे आले होते थोडंसं आपल्या गार्डनमध्ये आणि मोगऱ्याच्या झाडाला खूप सारी फुलं आली आहेत.
तर मी एक थोड्या वेळाने येऊन ती सगळी फुलं काढून छान असा गजरा बनवणार आहे मी माझ्यासाठी. फुलं बघून जाते आता. आणि सध्या मी चालली आहे बाजारात, भाजी घेऊन यायची आहे. शनिवार पण आहे आज आणि गावचा बाजार जो आहे तो आज असतो, तर म्हटलं थोडीशी भाजी घेऊन येऊयात. चला मग तुम्ही पण माझ्यासोबत. <laughs> अगोदरच विचित्र दिसतोय आणि त्याच्यात अजून विचित्र तोंड करतो. <laughs> तर हे काल हिरवं कापड लावून घेतलेलं होतं, ते बघू शकताय तुम्ही. सावलीसाठी केलंय कारण सोनू घरात थांबत नाही, भरपूर खेळायला लागतं त्याला. मग इथं टाकलंय तर छान सावली पडली आहे, गाडीला पण सावली राहते मस्त. आणि इथं बसायचा बेंच आहे ना, त्याला पण सावली राहते छान. काल दाखवलं मी तुम्हाला. आणि इथं घर बनवायचं चालू आहे आम्हाला, कारण तो काय करतो ना, ते जे आहे ना त्याच्या खाली जाऊन बसतो आणि घर घर खेळत बसतो. मग त्याच्या पप्पांनी त्याच्यासाठी घरच बनवलंय. त्याला हिरवं कापड लावून घेणार आणि त्याला घर बनवून देणार आहे खेळण्यासाठी, जेणेकरून तो तिथं जाणार नाही, कारण तिथं अडचण आहे खूप आणि त्या अडचणीमध्ये जाऊन खेळतो तो. मग चला आता बाजारात जाऊया, थोडीशी भाजी घेऊन येऊयात आणि दिवसभरामध्ये काय काय होतंय तेही मी तुमच्यासोबत शेअर करते. तो नाही येत का सोनू?
नको म्हणतो.
नको म्हटला.
हम्म. सूर्या.
वांगी कशी?
बाजारातून घरी आले मी आणि घरी आल्यानंतर भाजी जी आहे ती पहिली काढून घेते पिशवीतून, कारण तशीच पिशवी ठेवून दिली तर मग ती भाजी जी आहे ती पूर्ण खराब होते. आणि निवडायच्या भाज्या ज्या होत्या तर ती फक्त थोडीशी होती, एक पालक आणि कोथिंबीर बास इतकंच होतं. तर मग बाकीच्या ज्या काही भाज्या आहेत त्या मी सगळ्या व्यवस्थित आपल्या फ्रीजच्या जे भांडं असतं फ्रीजचं तर त्याच्यामध्ये ठेवून देते आणि निवडायच्या भाज्या ज्या आहेत त्या वरतीच अशा ठेवून देणार आहे, जेणेकरून त्या मी पटकन साफ करून मग फ्रीजमध्ये ठेवून देते. त्यानंतर आले मी किचनमध्ये आणि किचनमध्ये आल्यानंतर सुट्टीच्या दिवशी असं होतं ना की रेग्युलर भाजी चपाती जी आहे तर ती कोणालाच खायची नसते. तर सोनू म्हणत होता मला खायचा आहे डोसा. तर आता डोशाचं पीठ तर नव्हतं, म्हटलं चल तुला गव्हाच्या पिठाचे धिरडे खाऊ घालते. तर मग त्याचंच आता मी पीठ जे आहे ते भिजू घालते. इथं गव्हाचं पीठ घेतलं आहे मी आणि त्याला छान असं भिजवून घेतलेलं आहे पाणी टाकून. त्याच्यामध्ये थोड्याशा भा भाज्या पण ॲड करणार आहे मी. त्याच्यासाठी इथे घेतलेली आहे मिरची मिरची कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर हे सगळं घ्यायचं आहे आपल्याला. छान असं बारीक चिरून घ्यायचं आहे आणि ते सगळं या पिठामध्ये ॲड करायचं आहे. तर इथे टोमॅटो नसता टाकला तरीही चाललं असतं, पण मी ॲड केला. काय झालं, टोमॅटो मोठा होता, मग थोडीशी आंबटसर अशी चव जी आहे ती या धिरड्यांना येत होती. तुम्हाला नको असेल तर हे तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, नुसता कांदा मिरची टाकली तरीही चालेल, पण मी टाकलेला होता तर ते मी तुमच्यासोबत शेअर केलं. त्यानंतर इथे आत्ताच आणलेली जी कोथिंबीर होती तर ती मी नीट करून घेते, स्वच्छ धुवून घेते आणि तीसुद्धा छान अशी बारीक चिरून मी याच्यामध्ये टाकणार आहे. इथे बघू शकताय तुम्ही टाक हे सगळं मी टाकून घेतलेलं आहे आणि सोबतच मी या गव्हाच्या पिठामध्ये थोडासा रवासुद्धा ॲड केलेला होता. रव्यासोबत आपल्याला याच्यामध्ये दही जे आहे तर ते सुद्धा थोडंसं टाकून घ्यायचं आहे. लास्टला मी याच्यामध्ये थोडीशी हळद आणि मीठ ॲड करून घेतलेलं आहे आणि टोमॅटो किंवा दही काहीतरी एकच ॲड करा असं मी सांगेल तुम्हाला, कारण मग ते जास्त आंबट होणार नाही. इकडे मी दही पण टाकलेला आणि टोमॅटो पण टाकलेला.
तर थोडंसं आंबटसर चव जी आहे ती जास्त झाली होती. इकडे दोन तीन चमचे मी दही टाकून घेतले. त्यानंतर बघू शकताय तुम्ही आपले धिरडे जे आहेत ते बनून तयार झालेले आहेत. चवीला खूप छान होतात टोमॅटो सॉससोबत किंवा लोणचं वगैरे असेल घरामध्ये तर त्याच्यासोबतसुद्धा खूप छान लागतात. आणि आमच्याकडे असंच असतं की सुट्टी असली, गडबड घाई काही मागे नसेल तर मग मी असं काहीतरी वेगळं ट्राय करते स्वतःसुद्धा आणि घरातल्यांनासुद्धा खाऊ घालते. इथं आलीत मोगऱ्याची फुलं, काढणार आहे मी आता मोगऱ्याची फुलं सगळी. ज्या कळ्या आहेत ना त्या आज रात्री उगवणार. ही फुलं जी झालीत ना ती फुलं काल रात्री उगवली आहेत. आता ज्याच्या कळ्या आहेत ना त्या आज संध्याकाळी उगवते बरोबर. वास एवढा मस्त येतो याचा. जो दाट दाट मोगरा असतो ना तो आहे हा, सिंगल मोगरा नाही. छत्तीस का बत्तीस पाकळी म्हणतात ना तो मोगरा आहे हा. छत्तीस असतो, बत्तीस दात असतो. हो हो काटे टोचतात लिंबाचे. मनूला खूप आवडतात फुलं. वरपर्यंत गेले, लिंबाच्या मध्ये मोगरा घुसलाय. इथं फुलं, तिकडे लिंब आहे बघा, वरपर्यंत गेले, लांब गेले. मस्त मस्त येत आहे.
घ्या नाही.
सगळी झाडाची फुलं जी आहेत ती मी घेऊन आले आणि मस्त असा गजरा करून फ्रेश झाल्यानंतर म्हणजे तोंड हातपाय वगैरे धुवून येणार होते मी आणि मस्त फ्रेश होऊन हा गजरा जो आहे तो मला लावायचा होता, पण मला गजरा लावणं काही झालं नाही, कारण याचं पुढे आहे, मला गजरा लावणं झालं नाही. हा गजरा करायला बसले मी इथे आणि माझ्यासोबत काय झालं ते तुम्हीच पहा याच्या पुढे.
एक डान्स एक डान्स होऊन जाऊ द्या.
तर पाहिलं तुम्ही काय झालं माझ्यासोबत ते. मी माझी निवांत आपला गजरा करत बसलेले होते आणि ही सगळी मुलं जी आहेत ती रंग खेळत होती बाहेर. मी फक्त सोनूला हाक मारली, म्हटलं की बास झालं आता रंग खेळायचं, चल घरामध्ये ये. तर मी बोलवलं तर हे सगळेजण रंग घेऊन माझ्याकडेच आले आणि मलाच पूर्ण रंगवून टाकलं. तर मग चला या क्लिपसोबत मी या व्हिडिओला थांबवते इथेच. आशा करते हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि हो अजून सबस्क्राईब नसेल केलं आपल्या चॅनलला तर पटकन करून टाका. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत, नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.